कधीकाळी एका खूप दूरच्या जंगलात, तिथं जिथं उन्हालाही वाट चुकावी, एक लहानशी चिमणी राहायची. तिचं नाव होतं मीनू. तिच्यात नुसतं उडायचीच नाही, तर जग बदलायचीही हिंमत होती.
हे असं बर्फ काही काळापूर्वी नव्हतं. जंगलात उन्हाची उन्हाळी हवा असायची, पण आता सगळं गारठून गेलंय. जणू कुणीतरी जाणीवपूर्वक ही थंडी पसरवतंय.
ती घरट्याकडे नजर टाकते. आतमध्ये एक छोटासा पंख असतो, जणू एखादी आठवण किंवा खजिना. मीनू हळूवार आवाजात बोलते.
हे तुझ्यासाठी आहे रानू. तू परत येशील, मी तुला ते देईन. पण आधी तुला शोधावं लागेल.
एका झाडाच्या मागून एक सावली सरकते, गडद, काळसर. मीनू सावध होते. मीनू कचकचून बोलते.
कोण आहे तिकडे? बाहेर ये.
त्या सावलीतून एक लहान पक्षी, टिक्की चिमणी, हळूहळू पुढे येते. तिचे डोळे मोठाले आणि घाबरलेले. टिक्की चिमणी हाफत बोलते.
मीनू, तू इथे होतीस? रानू, ती ती दिसली मला, पण तिच्या मागे फोकू घार होती.
मीनू दचकते.
फोकू? म्हणजे ती खरंच सुरुवात झाली.
अचानक आकाशातून बर्फाचे तुकडे वेगाने पडायला लागतात. पण यावेळी त्या बर्फाला एक विचित्र वास येतो, जणू कुठल्यातरी रसायनाचा. मीनूचा चेहरा कठीण होतो. तिच्या डोळ्यात भीतीपेक्षा आता ठामपणा असतो. मीनू कटाक्ष टाकत बोलते.
मी काहीही झालं तरी रानूला शोधणार. या जंगलावर जो आक्रमण करत आहे त्याच्याशी आता थेट झुंज आहे.
झाडाच्या वरती बर्फामध्ये एक उंच कड्यावर एक मोठा पक्षी गिधाड बज उभा आहे. त्याचे पंख काळे आणि तोंडात एक भयानक हसू आहे. बज गिधाड हसत हसत गडगडाटी आवाजात बोलतो.
शुभ्रता हेच नवं साम्राज्य असेल. कोणत्याही रंगाला इथं आता थांबायची जागा नाही.
बर्फ वाऱ्यासारखा खाली झेपावतो. जंगलाच्या श्वासाला थांबवणारा क्षण. पण तिथंच, त्या थंडगार शांततेत एक चिमणी तिचं गरम हृदय घेऊन लढण्यासाठी सज्ज होते. एका जुन्या पिंपळाच्या झाडाच्या पातळ फांदीवर काळासावळा, भक्कम दिसणारा काळू कावळा बसलेला असतो. तो म्हणजे त्याचे डोळे तीव्र आणि चोचीत लहानसा दगड असतो. काळू गंभीर आवाजात स्वतःशीच बोलतो.
ह्या बजच्या साम्राज्याची ही पहिली खूण.
हा दगड जंगलात बर्फ पसरवतोय आणि जीव घेतोय. हे थांबवलं पाहिजे.
त्याचवेळी झाडाच्या खालून मीनू येते. ती काळूला पाहताच थोडी थांबते, मग उडत वर येते. मीनू आश्चर्याने बोलते.
काळू, तू इथे एवढ्या वर्षांनी?
काळू थोडं हसत बोलतो.
<laughs> जंगलात संकट आलं की जुन्या सावल्याही परततात. मीनू, मी तुझ्या हाकेची वाट पाहत होतो.
मीनू उत्सुकतेने बोलते.
तुला कसं कळलं की मी याच शोधात आहे?
काळू दगड दाखवत बोलतो.
हा दगड मी गिधडाच्या गुप्त गडावरून चोरून आणलाय. तो बर्फ निर्माण करतोय, पण त्याचं खरं रहस्य वेगळंच आहे. यामागे रानोचा जीव आहे.
मीनू दचकून बोलते.
म्हणजे काय? रानो कुठे आहे?
काळू गंभीरतेने बोलतो.
गिधाडाने रानूला बंदी बनवलंय. तिच्या शरीरातूनच हा बर्फिला वायू तयार होतोय. तिला एका काचेच्या पिंजऱ्यात ठेवलेलं आहे. ती जिवंत आहे, पण फार वेळ नाही.
मीनूच्या डोळ्यात पाणी येतं, पण त्याच वेळी रागही उसळतो. मीनू दृढ निश्चयाने बोलते.
मग आपल्याला वेळ वाया घालवायचा नाही. आपण लगेच बजच्या गडावर निघू. मला सांग, गुप्त वाट कोणती?
काळू एक नकाशा उघडतो. कडेला कोरलेल्या खुणा. एका ठिकाणी लिहिलेलं असतं, शेवटचा श्वास घेणारा पक्षीच प्रवेश करू शकतो. काळू हळू आवाजात बोलतो.
ही वाट फक्त त्यालाच उघडते ज्याचं मन पवित्र आणि आत्मा झुंजार असतो. तूच ती आहेस मीनू.
तेवढ्यात जास्त बर्फ पडायला लागतो. काळू आणि मीनू एकदम सावध होतात. मीनू कचकचून बोलते.
हे फेकूचं काम आहे.
काळू गंभीरतेने बोलतो.
फक्त मीच नाही, बजने आपल्या मागे आता दोन कडी चिमण्यांची फौज पाठवली. आपल्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जाते.
गुहा ओलसर, थंड आणि संपूर्ण पांढऱ्या बर्फाचं अस्तर पसरलेली असते. काळू आणि मीनू एका भिंतीवर कोरलेल्या नकाशानुसार गुहेत प्रवेश करतात. मीनूचा श्वास थंड हवेमुळे दाटतो, पण तिच्या डोळ्यात ठाम निश्चय असतो. काळू हळू आवाजात बोलतो.
या वाटेने बजच्या गडाची मागची गुप्तदारं उघडतात. पण लक्षात ठेव, ही गुहा केवळ अंधार नाही, इथे भय जिवंत आहे.
मीनू हसत बोलते.
भयापेक्षा रानोला गमावण्याची भीती मोठी आहे.
गुहेत दोघे पुढे जातात. अचानक एक क्षण त्यांच्याभोवती एक हिरवट धूर भरतो. गुहेतून अचानक हसण्याचा आवाज येतो, पण कोणीही दिसत नाही.
अनामिक आवाज बोलतो.
<laughs> हसताय का? जिथे मृत पंखांची काळे पसरली आहेत तिथं कुणीच परतत नाही.
मीनू मागे वळते. काळूच्या डोळ्यात दाट धुकं पसरलं आहे. तो एका जागी स्तब्ध उभा असतो. मीनू घाबरून बोलते.
काळू, तू ठीक आहेस का?
काळू हळू आवाजात, अर्धा बेसावध होऊन बोलतो.
माझ्या बालपणीचं ते बिघडलेलं घरटं, माझी आई, तिच्या चोचीत रक्त.
मीनू दृढतेने बोलते.
हा सगळा भास आहे. जागा हो काळू.
मीनू एक तीव्र आवाज करत त्याच्या कानाजवळ फडफडते. आवाजाने काळू शुद्धीवर येतो. काळू हळू आवाजात बोलतो.
ही गुहा आपल्या भिंतीचं प्रतिबिंब दाखवते, पण हे आपण पार करायचंच.
ते पुढे जातात. अखेर एक पांढरी शुभ्र दगडाची भिंत, ज्यावर एक कोडं कोरलेलं आहे. केवळ पंखांनी न झेपावलेलं सत्यच पुढची वाट उघडेल. मीनू गंभीर आवाजात बोलते.
पंखांनी नव्हे तर हृदयाने.
ती हळूच पुढे येते आणि आपला पंख त्या गुहेतल्या भिंतीला लावते आणि भिंत लगेच उघडते. पुढे दिसते एक विस्तीर्ण खोली, गिधाडाची प्रयोगशाळा. प्रयोगशाळा आत एकदम थंड असते, पण छतावरून निळ्या किरणांनी लुकलुकणारी वाफ येते. खोली मध्यभागी एक काचेतला मोठा पिंजरा आणि त्यात रानू अर्धवट शुद्धीत थकलेली असते. मीनू दमाने बोलते.
रानू,
फोकू थंड स्वरात बोलतो.
तुला वाटतं का हे इतकं सोपं असेल मीनू? तू इथे आलीस, आता परतीचा रस्ता बंद आहे.
मीनू खळबळून बोलते.
तू बजसाठी काम करतेस, पण तुला माहितीये का तू सुद्धा फसवली जात आहेस.
फोकू खोचक हसत बोलते.
<laughs> मला सत्याची गरज नाही, फक्त सत्ता हवी आहे.
काळू मध्ये येतो. दोघं एकत्र फोकूला रोखतात. थरारक एक अंधारातला संग्राम होतो. त्यावेळी हे सगळं गुहेत बसून बज बघत असतो आणि बज गंभीर आणि थंड स्वरात बोलतो.
सिंहासनाला पोचण्याआधी ह्या दोघांचे पंख कापलेच पाहिजेत.
फोकू आणि मीनू यांच्यात तीव्र झुंज सुरू आहे. काळू कावळा मागून वार करत आहे, पण फोकू प्रचंड वेगवान आणि शक्तिशाली आहे. तिचे पंख फडफडताना बर्फाचा वावटळ निर्माण होतो आहे. फोकू क्रूरतेने बोलते.
तुम्ही दोघं मला थांबवू शकत नाही. मी स्वतःला बर्फाची राणी बनवलं आहे.
मीनू दमदार आवाजात बोलते.
राणी ती असते जिने आपल्या चिमण्यांना वाचवलं, नष्ट केलं नाही.
एका क्षणी फोकूचा झपाट्याने वार होतो आणि काळू बाजूला फेकला जातो. त्यांच्या पंखातून रक्त टिपकते. मीनू घाबरते. मीनू काळूकडे धावत जाते आणि बोलते.
काळू, काळू, तू ठीक आहेस ना?
काळू हळू आवाजात बोलतो.
मी ठीक आहे, पण रानो, रानोला वाचव. माझी काळजी करू नको.
मीनू जोरात उड्डाण घेते आणि फोकूच्या डोळ्यावर चक्क दगडाचा मारा करते. क्षणभर फोकू अंध होते आणि मागे सरकते. मीनू घाईने रानूच्या पिंजऱ्याजवळ येते.
रानो, ऐकतेस ना? मी आले.
मीनू अर्धशुद्धीत डोळे उघडते. तिच्या चेहऱ्यावर कमकुवत स्मित हास्य असते. रानो कंठात येणाऱ्या आवाजात बोलते.
मीनू, हे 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 सर्व थांबव. बज, तो खोटा आहे.
तेवढ्यात मागून अंधारात एक थंड आवाज घुमतो. तो म्हणजे बज. तो एका उंच भिंतीमागून पुढे येतो. त्याचा देह लांबट, काळसर आणि निळसर रंगाचे असतात. बज गर्वाने बोलतो.
म्हणूनच मी म्हणतो, चिमण्या खूप भावनिक असतात.
तो पुढे येतो. मीनू दचकून बोलते.
तू तू तर एक साधा कावळा होतास.
बज हसत बोलतो.
<laughs> होतो, पण जेव्हा माझं घरटं उद्ध्वस्त झालं, जंगलाने मला वाचवलं नाही, तेव्हा मी ठरवलं हे जंगलच माझं साम्राज्य बनेल.
काळू दमाने बोलतो.
पण तू रानूचा वापर करतोयस, तिच्या शरीरातून बर्फी वायू निर्माण करतोयस.
बज उत्साहाने बोलतो.
हो, कारण रानो आहे आईस बॉर्न. ती जन्मताच एका जादुई वंशाची आहे. तिच्यातील उष्णतेचं संतुलन तोडलं, ती थेट हिमवादळ निर्माण करू शकते.
मीनू घाबरून आणि रागाने बोलते.
तू तिचा जीव घेतोयस आणि जंगलाचाही.
बज गंभीरतेने बोलतो.
जीव घेणं हेच नवे जग उभारण्यासाठी पहिलं पाऊल आहे.
ती खचून ओरडते आणि अचानक संपूर्ण प्रयोगशाळेत बर्फ पडायला लागतो. रानूच्या पिंजऱ्यातून निळसर वाफ बाहेर पडायला लागते. रानू कळवळते. रानू काहीशा वेदनेत बोलते.
मीनू, पिंजऱ्याच्या बाजूला लाल नाणं आहे, ते फिरव.
मीनू पटकन पिंजऱ्याकडे जाते. ती लाल नाणं फिरवते. पिंजरा उघडतो, पण त्याच वेळी बज ओरडतो. बज भीषण गर्जनेत बोलतो.
थांब!
बज तिला पकडायला झेपावतो, पण काळू शेवटचा जोर लावतो. त्याने बजवर जोरात आपलं शरीर आदळलं. दोघं झोंबाझोंबी करत एका बाजूच्या गडद झऱ्यात कोसळतात. मीनू रानूला बाहेर काढते. ती अजूनही कमजोर असते. रानू हळू आवाजात बोलते.
त्यानं जंगलाचं तापमान आपल्या काळ्या शक्तीद्वारे नियंत्रणात आणलंय. जर त्याला मारलं नाही तर तर तो बर्फाचं दडपण सगळं नष्ट करेल.
बज्जची प्रयोगशाळा मोडून पडलेली आहे. बर्फाचं वादळ वाढलेलं आहे आणि जंगलाच्या शेवटी एक गडद गुहा, जिथे मुख्य जादूचा स्रोत असतो. रानो आणि मीनू दोघींचे पंख दुखावलेले असूनही उड्डाण करत आहेत. त्यांच्या मागे वादळ थैमान घालते आहे. झाडं बर्फाने झाकली गेली आहेत. पक्षी भयभीत आहेत. मीनू घाईघाईने बोलते.
आपल्याला लवकरच जादूच्या मुख्य जागेपर्यंत पोहोचायला पाहिजे. रानू, तू ठीक आहेस ना?
रानो हळू आवाजात बोलते.
हो, पण हे थांबवण्यासाठी मला माझ्या शक्तीचा संपूर्ण वापर करावा लागेल.
मीनू थांबून काळजीने बोलते.
त्याचा अर्थ?
रानो नजर टाकत बोलते.
शक्यता आहे की मी पूर्णपणे क्षीण होईल, कदाचित परत नसेन.
मीनू थबकते. तिच्या डोळ्यात अश्रू येतात, पण रानूच्या डोळ्यात दृढ निश्चय असतो. मीनू बोलते.
तू परत येशील. मी तुला असंच सोडणार नाही.
त्या दोघी शेवटी एका अंधाऱ्या गुहेपाशी पोहोचतात. आतमध्ये प्रचंड चमकणारा जा जादूचा स्रोत आहे. निळसर प्रकाश चमकतोय आणि त्यासमोर अजूनही जिवंत असलेला बज उभा आहे, पण जखमी. डोळ्यात वेडसर झळाळी. बज खरखरत बोलतो.
मी सांगितलं होतं ना, जंगल माझं साम्राज्य बनेल. तुम्ही मला रोखू शकत नाही.
मीनू रागाने बोलते.
तू जंगल वाचवायला हवं होतंस, पण तू त्याचं शोषण केलंस.
रानो पुन्हा उभा राहत बोलते.
बज, तू मला वापरलं, पण आता मी माझं अस्तित्व स्वतः निवडणार आहे.
रानो जादूच्या स्रोताकडे झेपावते. स्रोतातून एक निळसर क्रिस्टल आहे. ती त्यात शिरते आणि अचानक तिच्या अंगातून प्रकाश उसळतो. स्रोत हलायला लागतो. बर्फ वितळायला लागतो. संपूर्ण गुहा उजळून जाते. बज आवाजात भीती आणून बोलतो.
नाही, नाही, थांब, तसं करू नकोस. हे माझं साम्राज्य आहे.
गिधाड तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण मीनू आडवी येते आणि दोघे भिडतात. दरम्यान जादूच्या स्रोताचा वेग वाढतो, जणू हिमवळवळ गिळंकृत होणार आहे. रानो कठीण श्वास घेत बोलते.
माझे जंगल, माझे पक्षी, माझ्या लेकरांसाठी मी हे करेन.
अचानक एक प्रचंड प्रकाश उसळतो. संपूर्ण गुहा उजळते आणि मग सगळं शांत होतं. काही वेळाने मीनू डोळे उघडते. सगळे हिम वितळलेले, निळं आकाश फडफडत असते. झाडांवर पक्षी पुन्हा चिवचिवायला लागतात. फुलं उमललेली असतात. काळू आकाशातून बोलतो.
मीनू, तू तू वाचलीस?
मीनू डोळे भरून बोलते.
हो, पण रानू?
तेवढ्यात वाऱ्याच्या झुळुकीत हलकीशी चिमणीची छाया दिसते. रानू सारखी. तिचा आवाज हवेत घुमतो. रानूचा आवाज मधुर.
माझं जंगल सुरक्षित आहे. आता मी नेहमी हवेत उडते आहे, तुमच्या आठवणीत.
मीनू एका उंच फांदीवर बसलेली आहे. ती शांत, पण डोळे अजूनही ओलसर असतात. बाजूलाच काळू कावळा उभा असतो. जखमा भरल्यात, पण मन अजूनही सुन्न असते. काळू शांत आवाजात बोलतो.
हो, ती गेली, पण ती कायमची आठवण होऊन राहिली.
मीनू खाली पाहत बोलते.
हो, रानूने फक्त आपलं जंगल वाचवलं नाही, तिने मला माझं घर, सामर्थ्यही दाखवलं.
एक छोटी चिमणी कुतूहलाने मीनूकडे पाहत बोलते.
मीनूताई, रानूताई खरंच इतकी शक्तिशाली होती का?
मीनू डोळ्यात पाणी आणून बोलते.
शक्ती ही तिच्या पंखात नव्हती, तर तिच्या मनात होती. आपल्यासाठी तिने स्वतःचा त्याग केला.
तेवढ्यात जंगलाची प्रमुख पक्ष्यांची प्रतिनिधी एक चिमणी मीनूकडे येते. तिचा आवाज गंभीर प पण स्नेहळ होता. प्रमुख प्रतिनिधी चिमणी सन्मानाने बोलते.
मीनू, जंगलाच्या प्रमुखांनी निर्णय घेतला आहे. रानूच्या जागी तू आता जंगलाची रक्षक नेमली जातेस.
सर्व पक्षी आनंदित होतात. मीनू धीराने बोलते.
मी मी ही जबाबदारी स्वीकारते, पण एका अटीवर.
प्रमुख प्रतिनिधी चिमणी बोलते.
काय अट?
मीनू बोलते.
ही जागा फक्त माझी नसेल, ही जागा प्रत्येक त्या पक्षाची असेल जो दुसऱ्यासाठी उभा राहतो. आणि ही राणीची शिकवण आहे.
काळू मनातल्या मनात बोलतो.
रानू, तू गेली नाहीस. तू आता प्रत्येक झाडात, प्रत्येक पंखात आहेस.